जय जोहार, जय आदिवासी. आज आपण नरडाणा येथे आदिवासी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. हा दिवस केवळ उत्साहाचा नाही, तर आपल्या ओळखीचा, संस्कृतीचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आपल्या भील प्रधान समाजाच्या रूढी, परंपरा, संस्कृती व जीवनमूल्यांचे दर्शन घडविण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. आजच्या या व्यासपीठावर आपल्या पारंपरिक नृत्य, गाणी, संस्कृतीचे दर्शन, प्रथा आणि लोककला यांचा सुंदर संगम आपल्याला पाहायला मिळणार आहे. दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते, भील गोंधळ नृत्य व पारंपरिक वादन आपल्या संस्कृतीचा प्राण, रूढी परंपरेचे दर्शन, वस्त्र अलंकार, लोककथा यांचे सादरीकरण, मान्यवरांचे भाषण, आदिवासी हक्क, शिक्षण आणि विकासावर विचार, आदिवासी गाणी व ढोल ताशे एकत्रित सादरीकरण, आभार प्रदर्शन आयोजक मंडळाच्या वतीने. आपली परंपरा ही आपली खरी ताकद आहे. आज आपण केवळ नृत्य गाणी केली नाहीत, तर आपल्या अस्तित्वाची ओळख जपली आहे. ही संस्कृती, हा वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणे हेच आमच्या आदिवासी दिनाचे खरे यश आहे. जय आदिवासी, जय भील समाज. Charchavad news, प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज. महाराष्ट्र बोलतोय, भारत ऐकतोय. चर्चावाद न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.